एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. 3 नळ ABC एक टाकी 10 मिनिटात भरतात, 5 मिनिटानंतर नळ C बंद केला असता A व B नळ ती टाकी 20 मिनिटात भरतात, तर एकटा C नळ ती टाकी किती वेळात भरेल असा प्रश्न आहे. बघा काय दिलेलं आहे, A B C नळ. आता 3 नळ दिलेले आहे, A अधिक B अधिक C, हे 3 नळ जे दिलेले आहे ते 10 मिनिटामध्ये एक टाकी भरत आहे. समजा एक टाकी आहे, ठीक आहे, ही टाकी आहे आणि ती टाकी तिन्ही नळ किती मिनिटात भरत आहे, 10 मिनिटात. मग आता 5 मिनिटात ती टाकी काय झाली असेल, अर्धी झाली असेल, ठीक आहे. 5 मिनिटात त्यांनी काय म्हटलं, 5 मिनिटात ती 3 नळ चालू केली आणि 5 मिनिटानंतर C नळ बंद केला, म्हणजे 5 मिनिटात ती टाकी भरून झाली असेल. आता ही 5 मिनिटाची टाकी उरलेली होती कोणासाठी, तर ABC साठी. म्हणजे जर हे तिन्ही नळ सोबत चालू राहिले असते ABC, तर अजून 5 मिनिटामध्ये अर्धी टाकी भरली असती, ठीक आहे, उर्वरित टाकी भरली असती. पण C नळ बंद केला म्हणजे आता कोणता नळ चालू आहे, तर A आणि B नळ चालू आहे. जे A B आणि C मिळून जी टाकी 5 मिनिटात भरणार होती ती टाकी A व B मिळून किती मिनिटात भरत आहे, तर 20 मिनिटात भरत आहे. तर आपण काय करायचं, इथे मिनिट लिहिले मी, यांचा काय घ्यायचा, लसावी घ्यायचा. यांचा लसावी किती आहे, 20च आहे. मग 5 चोक 20, म्हणजे हा काय झाला बघा, हे मिनिट झाले. हे आपण मानायचं की एवढे क्षमता आहे किंवा टाकी एवढे लिटरची आहे असं समजा, एवढे लिटरची टाकी आहे, अर्धी टाकी जी उरलेली आहे ती 20 लिटरची आहे. त्यापैकी A B C 5 मिनिटामध्ये 20 लिटर भरत आहे, 5 मिनिटामध्ये 20 लिटर भरत आहे, तर प्रत्येक मिनिटाला किती लिटर भरेल, तर 4 लिटर प्रत्येक मिनिटाला कोण भरेल, तर ABC मिळून. तसंच A व B मिळून 20 मिनिटामध्ये 20 लिटर भरत आहे, 20 मिनिटामध्ये 20 लिटर भरत आहे, प्रत्येक मिनिटाला किती लिटर भरेल, तर 20 भागीला 20, म्हणजे प्रत्येक मिनिटाला जर 1 लिटर एवढं जर पाणी भरलं त्यांनी, तर यांच्याकडून A व B मिळून एका मिनिटामध्ये 1 लिटर पाणी भरत आहे. आणि ABC मिळून बघा, A B आणि C मिळून एका मिनिटामध्ये प्रत्येक मिनिटाला 4 लिटर पाणी भरत आहे. बघा प्रत्येक मिनिटाला 4 लिटर पाणी भरत आहे. त्यापैकी A व B मिळून किती पाणी भरत आहे, 1 लिटर भरत आहे. मग तुम्हाला कळालं की C एका मिनिटामध्ये किती पाणी भरेल, तर 4 हा जो 1 आहे तिकडे पाठवला, हा वजामध्ये जाईल, तर C भरेल किती, तर 3 लिटर प्रत्येक मिनिटाला पाणी भरेल. C प्रत्येक मिनिटाला किती पाणी भरेल, तर 3 लिटर पाणी भरेल. आता बघा, तर एकटा C नळ ती टाकी किती वेळा भरेल. बघा मी काय म्हटलं परत एकदा, की ही जी टाकी होती यांनी अर्धी भरलेली होती असं समजा, किंवा तुम्ही असंही म्हणू शकता की A, B, C मिळून जी प्रत्येक मिनिटाला किती टाकी भरत आहे? 4 लिटर. A, B, C मिळून प्रत्येक मिनिटाला 4 लिटर भरत आहे आणि ती टाकी पूर्ण टाकी A, B, C मिळून 10 मिनिटात भरत आहे. इथं दिलेलं आहे ऑलरेडी 10 मिनिटात भरत आहे. मग A, B, C हे तिन्ही नळ जर चालू केले तर प्रत्येक मिनिटाला 4 लिटर पाणी पडत आहे आणि 10 मिनिटामध्ये ती टाकी भरत आहे. म्हणजे एकूण टाकी आहे 10 गुणिला 4 म्हणजे 40 लिटरची टाकी असणार आहे. आता ही जर 40 लिटरची टाकी आहे, ही जर 40 लिटरची टाकी आहे तर हे 40 लिटरच्या टाकीला कोण भरणार आहे? आता सीला भरायचं आहे. तर एकटा C नळ ती टाकी किती वेळात भरेल? 40 लिटरची टाकी जर C प्रत्येक मिनिटाला 3 लिटर इतकं पाणी टाकत असेल, 40 लिटरची टाकी भरायला प्रत्येक मिनिटाला जर 3 लिटर पाणी टाकत असेल तर त्याला किती वेळ लागेल? 40 लिटर भागीला 40 लिटर प्रत्येक मिनिटाला. मग इथे किती येईल? 3 1 3, खाली उरला 1, 3 त्रिक 9, खाली उरला 1 आणि 3 एवढे मिनिट त्यांना लागणार आहे. 13 103 मिनिट. किंवा हे बघा इथे 20 लिटर मी घेतलं होतं, ही अर्धी टाकी राहिली होती, ह्याला डबल करा म्हणजेच किती 40 लिटर होईल. 40 लिटर भागीला सीची क्षमता, C प्रत्येक मिनिटाला 3 लिटर टाकते, तर ह्याचंही उत्तर काढलं तर एवढंच उत्तर येणार आहे. तर 40 भागीला 3 किंवा 13 1/3 मिनिट एवढा वेळ सीला लागणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे. या ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता. नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.